कोल्हापुरातील सुर्वेनगर इथल्या पोद्दार स्कूल परिसरातील महापालिकेची एक जागा वर्षानुवर्ष पडून होती. खुल्या जागेत झाडं झुडपं वाढून त्याला कचरा कोंडाळ्याचं स्वरूप आलं होतं. या पार्श्वभूमीवर परिसरातील नागरिकांनी या जागेची साफसफाई करून स्वखर्चानं या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्राची निर्मिती केली. या उपक्रमाचं कौतुक होत आहे. सुर्वेनगर इथल्या महालक्ष्मी नगरमधील पोद्दार स्कूल परिसरामध्ये महापालिकेच्या दुर्लक्षामुळे एक खुली आरक्षित जागा वर्षानुवर्ष पडून राहिली होती. या जागेत झाडं झुडपं वाढून त्याला कोंडाळ्याचं स्वरूप आलं होतं. त्यामुळं परिसरामध्ये डासांचा प्रादुर्भाव वाढला होता. तसंच सरपटणाऱ्या प्राण्यांचा धोकाही वाढला होता. ही बाब लक्षात घेऊन सुर्वेनगरमधील विजयकुमार कांबळे यांनी शिवराजदादा पाटील सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून स्वखर्चातून जेसीबी आणि रोड रोलरच्या साहाय्यानं या जागेची साफसफाई केली. या जागेत परिसरातील ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्राची निर्मिती केली. तसंच या ठिकाणी सुसज्ज बैठक व्यवस्थाही करण्यात येणार आहे. या जागेच्या सफाई मोहिमेवेळी प्रकाश डिगे, रामचंद्र हलके, उत्तम जाधव, धनाजी पाटील, बजरंग देसाई, प्रीतम कंगे, विश्वजित लगाडे, प्रल्हाद देसाई, चंद्रकांत देवर्डेकर, राजेंद्र रेपे, राकेश फराकटे, विनायक पाटील, संभाजी खुळे, योगेश हजारे, प्रकाश चव्हाण यांच्यासह महालक्ष्मी कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. वर्षानुवर्ष पडून राहिलेल्या खुल्या आरक्षित जागेचं शिवराजदादा पाटील सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून रूप पालटलं आणि या ठिकाणी विरंगुळा केंद्र उभं राहिल्यानं या उपक्रमाचं कौतुक होत आहे.